तर आम्ही आता निघालो आहोत.
प्रत्येक गोष्टीला हट्टपणा. अरे किती हट्टपणा!
तर इथे शेवपुरी घेतली. पालक पनीर आपलं तयार आहे. श्री गणेशाय नमः. शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी व्लॉग चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पालक पनीर रेसिपी. तर इथे पहा, पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे आणि हे पालक निवडून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर त्यात आपण पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये घ्यायचं आहे. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी पालक टाकून घेतलेला आहे आणि फक्त 1-2 सेकंद ठेवायचं आहे आणि लगेच एखाद्या जाळीमध्ये वगैरे वतून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती थंड पाणी ओतायचं आहे, म्हणजे पानांचा हिरवा कलर आहे तसा राहील. तर इथे पहा, पानं अगदी आपली हिरवीगार अशी राहिलेली आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या देखील टाकलेल्या आहेत. तर इथे गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये थोडंसं जिरं आणि बारीक चिरलेला लसूण आणि थोडासा कांदा टाकून परतून घेतलेला आहे. तर इथे कांदा भाजूपर्यंत मी पनीर कट करून घेणार आहे. तर इथे कांदा भाजलेला आहे. आता आपण जी पालकची पेस्ट करून घेतली होती ती यामध्ये टाकायची आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि फोडणीमध्ये मी थोडासा हिंग टाकला होता, ते तुम्हाला दाखवायचं राहिलं. तर इथे पहा, पालक आपला थोडा वेळ शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कच्च्याच पनीरच्या फोडी टाकायच्या आहेत. पनीर इथे आपल्याला भाजून वगैरे घ्यायचा नाही. यामध्ये थोडंसं गरम पाणी मी टाकलेलं आहे, एक 2-3 चमचे होईल इतकंच. तर दुसऱ्या साईडला पनीर शिजते तोपर्यंत आपण ते फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी ते तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं आणि बारीक चिरलेला लसूण इतकंच टाकायचं आहे आणि ही फोडणी आपल्याला भाजी आपली शिजल्यानंतर त्यावर टाकायची आहे. तर इथे पहा, मी दुधावरची साय टाकणार आहे. तुम्ही क्रीम असेल तर क्रीम टाकू शकता. मी दुधावरची ही फ्रेश साय आहे, सकाळी काढलेली ती टाकलेली आहे आणि यामध्ये थोडासा गरम मसाला देखील टाकलेला. आता पहा, आपलं पालक पनीर तयार झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण फोडणी ओतणार आहोत. तर फोडणी मी इथे तयार करून घेतलेली आहे. तर इथे पहा, आपलं पालक पनीर तयार आहे. तर दुपारचे 2 ते 3 वाजलेले आहेत आणि मी आलेले आहे पार्लरमध्ये. तर मी इथे थोडं माझं आयब्रोज आणि मेहंदी लावणार आहे.
तर इथे पहा, आम्ही रेडी झालो आहोत आणि आम्ही बसलो आहोत गाडीमध्ये. तर आम्ही कुठं निघालो पहा, तर आम्ही निघालो rankala talav पाहण्यासाठी. तर घरी होतो त्यावेळी पाऊस नव्हता, पण गाडीत बसलो आणि पाऊस सुरू झाला. तरी देखील आम्ही रंकाळ्याला गेलो. तर पहा पाऊस किती मोठा चालू झाला. तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी, म्हणून आम्ही निघालो आहे रंकाळ्याला. तर आम्ही दरवेळी कुठंतरी लांब असं फिरायला जातो, पण ह्यावेळी पाऊस असल्यामुळे आमचं जायचं नाही जायचं असं चाललं होतं. पण अहो म्हणाले ॲटलिस्ट रंकाळा तलावला तरी जाऊन येऊया जवळच्या जवळ, म्हणून आम्ही निघालो आहोत. तर तुम्ही पण आमच्यासोबत असेच राहा. तुम्हाला देखील दाखवते मी रंकाळा तलावावरचं व्ह्यू काय आहे आत्ता पावसाळ्यामध्ये. आणि आम्ही जोपर्यंत अंधार देखील पडणार आहेच. तर आम्ही पहा आता रंकाळा तलावावर आलो आहे. तर इथे rankala talav तुम्हाला दिसत आहे बघा, आणि पाणी देखील दिसत आहे. तर आता अंधार देखील पडत आलेला आहे, जवळजवळ 6:30 वाजलेत. तर आम्हाला वाटलं होतं की आता आम्ही जाऊन आम्ही फसणार, कारण आता ह्या वेळेला आणि एवढ्या पावसामध्ये कोण असणार आहे. पण तिथे गेल्यानंतर कळलं की लोक किती पावसाचा देखील आनंद घ्यायला लागले. ते बिना छत्रीचे देखील लोक तिथे पावसात फिरत होते. अशा 2-3 फॅमिली आल्या होत्या ज्या छत्र्या घेऊन देखील, 2-3 फॅमिली होत्या, त्यातल्या काही छत्र्या घेऊन फिरत होत्या तर काही बिना छत्रीचे देखील फिरत होत्या.
इथं काय बघ, व्हेज नॉन व्हेज रोल house.
खातोस काय?
काय करणार आहे?
अरे त्या पावसात कोण खुळ्यागत आले, तरी आहेत भरपूर माणसं आहेत दाखवायला असं आम्ही. तर आम्ही गेल्या गेल्या पहिला खाण्याच्या ठिकाणी गेलो. तर तिथे सगळ्या प्रकारचे गाडे लागलेले होते. डोसा, पाणीपुरी, आईस्क्रीम, दाबेली वगैरे बरंच काही होतं. तर आम्ही पाणीपुरी, शेवपुरी, भेलपुरीच्या गाड्यावर गेलो. तर बरेच लोक आता रंकाळा फिरून खाण्यासाठी आलेले आहेत. तर आता ते खाऊन जायच्या मार्गावर आहेत. तर आम्ही काय घेतलं बघा, तर आम्ही चीज शेवपुरी घेतली. आणि मानसनी बघा इकडं काय घेतले, तर दाबेली घेतलाय. तर आता आमचं खाऊन झाल्यानंतर आम्ही गेलो रंकाळ्यावर थोडंसं फिरायला आणि फोटो वगैरे काढायसाठी. तर इथे पहा मी पायाची ॲक्शन थोडी शूट केली, कारण याचा व्हिडिओ मी शॉर्टमध्ये टाकलेला आहे आपल्या चॅनेलवरती. तर इकडे व्ह्यू किती छान दिसतोय बघा, किती मस्त वातावरण झाले. अंधार पडला, लाईट लागले सगळीकडे आणि एकदम बारीक पाऊस पडत आहे. पावसाचा जोर आता कमी झालेला आहे. छत्री घेण्याची देखील आवश्यकता नाही, इतका थोडा थोडासा पाऊस पडत आहे. तर काही जण छत्री घेऊन देखील चाललेले आहेत. तर आम्ही काही छत्री आणली होती, पण फोटो काढण्यासाठी तेवढी घेतली आणि परत छत्री ठेवून दिली.
तर मी काल जे शॉपिंग करायला गेलो होतं तिथं हा पहा ड्रेस घेतला होता, तो आत्ता मी घातलेला आहे, वन पीस आहे. तर हा वन पीस तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, कारण हे आहोंच्याकडून मला गिफ्ट आहे. तर आता हा घेतलाय म्हणून ड्रेस मी घातला, कारण हा पावसाळ्यात घालण्यासारखा नव्हता, खूपच लॉंग होता, पायाखाली लोळत होता. तर मी ह्याला हातात धरूनच चाललेले. तर इथे बघा, हे मला ओरडत होते की ड्रेस खाली सोड, असा वर कशाला धरले, होऊ देत घाण झाला तर म्हणून. पण घाणपेक्षा ओला होतोय म्हणून मी धरून चालले होते. आणि जो आहोंनी शर्ट घातला आहे तो त्यांना मी गिफ्ट दिलेला आहे. तर anniversary ला आमचं असं काहीतरी गिफ्ट असतं दोघांचं एकमेकांना, छोटं मोठं, कधी मोठं असतं कधी छोटं असतं, असं काही नाही, जे मनात येईल ते आम्ही घेतो. तर इथे पहा थोडंसं आमचं फिरून झालं आणि तितक्यात इथल्या लाईट्सच गेल्या, म्हणजे 7:30ला इथल्या लाईट बंद होतात. त्यामुळे मग आम्ही तिथून निघालो आणि जाता जाता मानसला तिथे गाड्यावर परत फ्रँकी खायची होती, तर त्याने तिथे फ्रँकी घेतली. तर फ्रँकी कशी कशी बनवली ह्याचा मी थोडंसं व्हिडिओ शूट केला होता. तर तिथून आम्ही डायरेक्ट हॉटेलात गेलो. तर हे पहा, हे अयोध्या हॉटेल आहे. तर खूप छान हॉटेल आहे, खूप छान सजवलेलं देखील असतं, पण आता थोडं कमी आहे. पण प्रत्येक वेळे इथं कसं असतं, असा तांब्याच्या पितळीच्या भांड्यांच्यामध्ये पाणी ठेवून त्याच्यावरती वेगवेगळ्या रंगाच्या पाकळ्या वगैरे ठेवून सजवलेलं असतं. तर इथे पहा, स्टार्टरला आम्ही व्हेज प्लॅटर असं काहीतरी नाव होतं ते मागवलं होतं. तर इथे पहा सगळं मिक्स असं आलेलं आहे.
तरी पण प्रत्येक गोष्टीला हट्ट पण. अरे किती हट्ट पण एका एका अरे हा काय आहे ना, पण अरे काय काय ऐकणार तुझं?
हट्ट करणं माझा हक्क आहे.
प्रत्येक गोष्ट तुझं ऐकू, तुझं ऐकू, तुझं ऐकू.
सगळं ऐकायचं.
अरे मग माझं का ऐकणार तू?
मी सगळं ऐकतोय, मग तुम्ही माझं ऐक.
अरे कधी आहे?
तर इथं आमचं पहा अशी चेष्टा मस्करी चाललेली आहे. तर आहो आमचे खूप जरा चेष्टा वगैरे जास्त करतात, सगळ्यांशीच ते असं चेष्टे चेष्टेने बोलतात. माझ्या बहिणी असू दे किंवा त्यांचे मित्रपरिवार असू दे किंवा कोणीही गल्लीतलं वगैरे असू दे, तर सगळ्यांसोबत असं चेष्टा चेष्टा मस्करी खूप जास्त करतात, त्यांचा स्वभाव आहे तसा. तर इथे बघा काय काय जेवण घेतलेलं आहे. त्या हॉटेलची स्पेशल काहीतरी भाजी होती श्याम सवेरा म्हणून, ती एक घेतली आणि थोडा राईस आणि दोघांच्यामध्ये एकच नान घेतला होता. आम्ही थोडं थोडं जेवण मागवलं होतं, खूप जास्त काही मागवलं नाही, कारण तिथे पाणीपुरी वगैरे खाल्ली होती, त्यामुळे खूप जेवण्याचं काही इच्छा देखील नव्हती. आणि मानस देखील म्हणाला मी आत्ता काही खाणार नाही.
तर पाऊस जास्त असल्यामुळे जिथे केक करायला सांगितला होता तिथून केक आणायचा राहिला त्या दिवशी. तर आम्ही पहा दुसऱ्या दिवशी केक आणला आणि कट केला. तर आम्ही केक कापताना काही आवरलं वगैरे नाही, तसंच केक कट केला, त्यामुळे तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवला नाही. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.